या बाबा या, बसा.
बसता येत नाही साहेब मला.
काय त्रास आहे तुम्हाला?
साहेब, मला त्रास कमरेचा लय आहे बघा.
कंबर दुखतंय का?
हा.
बर बर बर. काही एक्सरे वगैरे केलेला आहे का?
नाही, काय म्हणजे मला नाही समजत, पण मग
फोटो काढले का फोटो?
फोटो असं ना, काल काय झालं, मी संभाजीनगरला दवाखान्यात गेलतो.
अच्छा.
मोठा दवाखाना होता चांगला.
हा, हा.
हा, तर ते डॉक्टरकडे गेलो ना, डॉक्टर म्हणे, तुमच्या कमराचा बॉल जायला आहे म्हणे.
अच्छा, अच्छा, अच्छा. बॉल गेला का कमराचा?
हा, कमराचा बॉल जायला आहे म्हणे. तर मग मी म्हणलं, साहेब, मग द्या बॉल बसून. ते म्हणे, तुमच्या संग कोण यायले? म्हणलं, कोण नाही.
हा, हा, हा.
म्हणे, नातू मुलगा. म्हणलं, ते कुठं जीव लावते मला. आता माही तकलीफ मला माहीत. तर डॉक्टर साहेब म्हणे, बाबा, याला खर्च लय आहे म्हणे.
अच्छा, अच्छा. हा, ऑपरेशन करावं लागतं बाबा त्याचं.
मग मी विचारलं म्हणलं, डॉक्टर साहेबाला म्हणलं, खर्च किती आहे? त्याने ते म्हणे, 70-80 हजार रुपये खर्च येतो म्हणे त्याला.
किती सांगितलं मग? हा, तेवढा लागतोच बाबा त्याला.
तेवढा लागतो का?
हा, मोठं ऑपरेशन आहे ते.
आता मला काय माहीत आता.
हा.
आता मग इतकं वय झालं, कुठं बॉल टाकला नाही, कुठं काही नाही. आता बॉल मी निराळच ऐकलंय.
बरोबर. नाही, नाही, मोठं ऑपरेशन ते, तेवढे पैसे लागते त्याला.
असं आहे का?
हा.
तर मग साहेब, मग मी काय म्हणलं डॉक्टर साहेबाला, म्हणून माझ्याकडे एवढे कुठं पैसे आहेत? 4-2 हजाराची गोट अलग आहे. आता 70-80 हजार मी जन्मल्यापासून अजून पाहिले नाही कसे राहते.
बरोबर आहे.
मग मी साहेब तिथून घरी आलो.
हा, हा, हा.
आता माझ्या डोक्यातच ते, एवढे पैसे आणावं कुठून बॉलला?
बरोबर आहे.
आता माझ्या डोक्यात मग विचारच, मला बॉल म्हणजे चेंडूच असतो.
बरोबर आहे.
हा, मग मी सकाळी दुकानात गेलो.
हा.
एक बॉल घेतला.
हां.
मला काय झालं, मला संभाजीनगरलाच एक जण माणूस होता तिथं दवाखान्यात येईल.
हां, हां, हां.
ते काय म्हणे, बाबा तुम्ही कुठले?
हां.
मी म्हणलं, जालना जिल्हा, भोकरदन तालुका.
अच्छा, अच्छा.
हा, म्हणलं, वालसा खालसाचा मी राहणार आहे.
हां, हां.
म्हणे, बाबा इतके लांब तुम्ही कशाला आले?
बरोबर.
म्हणे, तुमच्या गावाजवळ दवाखाना आहे म्हणे, केदारखेडला.
अच्छा, अच्छा.
हा, तुळजाई हॉस्पिटल म्हणून आहे म्हणे, आणि तिथं योगेश वाघ असा हुशार माणूस आहे म्हणे, तुम्ही इतक्या लांब कशाला आले?
बरोबर.
हा, आता मग डोकं असं उजडं, म्हणलं, आपण काय फसलो बाबा या संभाजीनगरला येऊन. म्हणजे म्हाताऱ्या माणसाला काही सांगते डॉक्टर लोक.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तर मग मी रातभर विचार केला, म्हणलं बॉल म्हणजे चेंडूच असतो.
बरोबर.
हा, तर मग मी सकाळी दुकानात गेलो.
हा.
आणि एक बॉल घेतला.
हा, हा.
हा. साहेब, त्या बॉलला एवढा खर्च नाही, 10 रुपयाचाच दिला माझ्या यानं, दुकानदारानं.
अच्छा, अच्छा.
हा, 70-80 हजार रुपये लागते हो याला.
हे बॉल नसतो चालत बाबा, हा बॉल वेगळा असतो, हा लहान मुलाच खेळाचा बॉल आहे, तो बॉल वेगळा असतो.
अहो साहेब, मला काय जास्त दिवस थोडी राहणार आहे.
नाही, तसं नसतं.
म्हणजे 6 महिने टिकला नाही झाला.
टिकणार नाही तो बॉल.
तुम्ही
हा खेळाचा बॉल आहे.
मला आहे ना, असं इथं असं बसवलं का? मग असं नीट चालता येईल.
याचं ऑपरेशन नसतो बाबा, हा लहान मुलाचा खेळाचा बॉल आहे. हा नसतो चालत.
साहेब, एवढी मेहरबानी करा.
नाही.
वरील 6 महिने चालत नाही हो.
ते मोठा बॉल असतो बाबा, ते वेगळा असतो, हे बॉल नसतो तो.
डॉक्टर लोक बी खरं सांगत नाही. 10 रुपयाचा बॉल आणि 70-80 हजार रुपये लागते कशाला?
ते मोठं ऑपरेशन बाबा, सगळं काढावं लागतं ते.
राहू द्या तसंच. येरी मेरेले तरी मरेले मग आता.